दोन हजार पंचवीसच्या अंतर्गत जळगाव जामोद नगर परिषद येथे संपन्न होत असलेल्या या भव्य मॅरेथॉन स्पर्धेला उपस्थित समस्त मान्यवर आणि विविध गटातून आलेले सगळे पार्टिसिपंट, आपल्याला माहिती आहे की हिची नेहमी काळजी घेत असते. स्वच्छता म्हणजे आपले सी ओ साहेब आणि त्यांची संपूर्ण नगर परिषदेची टीम ही बाराही महिने चोवीस काळ आपल्या नगर परिषदमध्ये आपलं शहर कसं स्वच्छ राहील, आपल्या नागरिकांचं आरोग्य कसं चांगलं राहील यासाठी सतत प्रयत्नशील असतं. पण त्याचा आपल्या समस्त नागरिकांमध्ये सुद्धा ही जागरूकता यावी या निमित्ताने आपल्या शहरासाठी ही भव्य मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली. या मॅरेथॉन स्पर्धेसाठी विविध गटातून मुलं, मुली आणि काही महिलासुद्धा पार्टिसिपेट झाल्या. सर्वप्रथम या समस्त पार्टिसिपेंटचं खूप खूप अभिनंदन करते. या स्पर्धेमध्ये भाग घेणं एक ही तुमची पै पाऊल जे आहे हे खरोखर कौतुकास्पद आहे. शाळकरी विद्यार्थिनी असतील, मुलं असतील आणि माझ्या काही भगिनीसुद्धा, त्यांनीसुद्धा उत्साहाने भाग घेतला, त्याबद्दल सर्वांचं खूप खूप कौतुक. आपल्याला लक्षात आलं असेल की जेव्हा हे मुलं धावले तर जे विनर आहे त्यांचं शेवटी शेवटी त्यांना खूप धाप लागली. खरोखर मी एकच सांगेन की कुठलाही खेळ असो, त्या खेळामध्ये जर सातत्य असेल तर तुम्ही नक्की विजयी होऊ शकता. आज भविष्यासाठी मी सगळ्या विद्यार्थ्यांना इथे शुभेच्छा देते आणि ज्या तुम्ही सतत आपल्या खेळाचं सातत्य राखा, नक्की भविष्यात तुम्हाला यश प्राप्त होईल. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.